घोलप. आज असे म्हणतात, आज हल्ली असे म्हणतात, जिथे मस्तक टेकवावे अशा नमस्कारांच्या जागी हल्ली खूप कमी होत चालले, पण ज्यांचं नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, असे आपले छत्रपती शिवाजी राजे होय. ज्यांनी आपल्या जगण्यातून, ज्यांनी आपल्या वागण्यातून जगाला असे दाखवून दिले की आम्ही चुकूनही मुंगीच्या वाटेला सुद्धा जात नाही, पण आमच्या नादी कोणी लागलं तर सिंहाच्या जबड्यातील दात मोजायला मागे पुढे पाहत नाही, असे आपले छत्रपती संभाजीराजे भोसले. रयतेसाठी लढ पोरा अशा त्या आईचा आवाज होता. ती आई म्हणजे राजमाता, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ. सर्वांना अभिवादन करून मी माझ्या विषयाकडे वळते. मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही आणि शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागर सन्मान, जो त्या सूर्याची शान धगधगाता स्वाभिमान, काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवराज्याचं पहिलं स्थान, महाराष्ट्राच्या देवराज्याचं पहिलं स्थान. मराठ्यांचा भगवा आसमानंत आहे, कृपावंत आहे आणि दयाचा वसंत आहे. जिजाऊमुळेच हे स्वराज्य घडलं, कारण जिजाऊने शिवरायांवर खूप चांगले संस्कार केले म्हणून हे स्वराज्य घडलं. पण आज आम्ही आमच्या स्त्रियांमध्ये जिजाऊ पाहत नाही, स्त्रियांना मान सन्मान देत नाही. म्हणून मुलीच्या बापाला माझं एकच सांगणं आहे, जर तुम्ही तुमच्या मुलीला इकडे जाऊ नको तिकडे जाऊ नको, जर तुम्ही तुमच्या मुलीला धाकात ठेवत असला ना, तर तुमचा मुलगा यालाही सांगा की रस्त्यावरची प्रत्येक मुलगी तुझी सखी बहीणच आहे. तेव्हा कुठेतरी मुलीला आत्मसन्मानाने जगता येईल. मुलगी ही मुला सन्मान आहे. जिजाऊच जर नसत्या तर छत्रपती आले असते का जन्माला? जर जिजाऊच नसत्या तर छत्रपती आले असते का जन्माला? त्या गर्भातल्या कन्यामध्येही जिजाऊंचं रूप पहा ना, त्या गर्भातल्या कन्यामध्येही जिजाऊंचं रूप पहा ना. जिजाऊ शिवरायांना कृष्णाच्या, भीमाच्या, अर्जुनाच्या गोष्टी सांगायच्या. पण आजची आई काय करते, आजचा मुलगा काय करतो आईला हे सुद्धा कळत नाही. आई मुलगा दिवसभर टीव्ही बघतो, आईला याचं सुद्धा भान राहत नाही. आईने बदललं पाहिजे म्हणजे मुलांचं भविष्य घडेल. आई जर जिजाऊ झाली तर शिवराय घडायला वेळ लागणार नाही. आजच्या मुलांना मोबाईलचं व्यसन लागलंय. एक वर्षाचं मूल हातात मोबाईल न घेतल्यावर रडतं, ही परिस्थिती आहे. त्यांच्या हातात मोबाईल देणं हे चुकीचं आहे. म्हणून म्हणावे असे वाटते, जी माणसे इतिहास घडवतात ती माणसे इतिहास विसरूच शकत नाही, पण जी माणसे इतिहास विसरतात ती माणसे इतिहास घडूच शकत नाही.
मुलींनीही जिजाऊंचे संस्कार घेतले पाहिजे, अन्यायाविरुद्ध लढले पाहिजे. पण आजच्या मुलीला काय पाहिजे? आजच्या मुलीला टीव्ही बघायला पाहिजे. आजची मुलगी, पप्पा घरात बसून बोर होतंय, एक कलर टीव्ही आणून द्या ना. ती घरात बसून बघते वेगळ्या वेगळ्या मालिका. काय मालिकेचं नाव? तुझ्यात जीव रंगला, माझ्या नवऱ्याची दुसरी बायको. अरे यापेक्षा जिजाऊंचा इतिहास वाचा, सावित्रीबाई फुलेंचा आदर्श घ्या, शिवचरित्र वाचा. मम्माची लाडकी आणि पप्पाची परी बनून जगण्यापेक्षा जिजाऊंसारखं वाघीण बनून जगा. म्हणून म्हणावे असे वाटते, जिजाऊंचे संस्कार आम्हावर नाही देणार दगा. पाठी मागून वार करणाऱ्या साल्यांनो, एकदा पुढे येऊन तर बघा. परिस्थिती बदलली. ज्या जिजाऊंनी तुम्हाला लहानचे मोठे केले त्या जिजाऊंना तुम्ही घराच्या बाहेर काढतात, अनाथ आश्रमामध्ये टाकतात. माँ तब रोती थी जब बच्चे खाना नहीं खाते थे, माँ आज भी रोती है जब बच्चे खाना नहीं देते हैं. लोक म्हणतात जर प्रत्येक मुलीला आई वडिलांचा सांभाळ करायचा अधिकार असता तर ह्या जगात अनाथ आश्रम आश्रमामध्ये कोणी गेलेच नसतं. पण दादांनो, जर प्रत्येक मुलीने सासू सासरे सांभाळले असते ना तर ह्या जगात अनाथ आश्रम राहिलंच नसतं. देवाची पूजा करून आई वडील मिळवता येत नाही, पण आई वडिलांची पूजा करून देव नक्कीच मिळवता येतो. बायकोसाठी आणि प्रेयसीसाठी महल आणि ताजमहल बांधणारे अनेक बघितले, पण आपल्या आईच्या स्वप्नात स्वराज्य निर्माण करणारे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी राजे होय. एक प्रसंग सांगते. एकदा काय झालं, एक माणूस जिजाऊंकडे आला आणि म्हणू लागला, जिजाऊ मासाहेब, लोक म्हणतात जर मी माझी जमीन पेरली तर माझा वंश बुडेल. तेव्हा जिजाऊ शिवबांना म्हणाल्या, शिवबा हे घे नांगर आणि नांगरून टाकते जमीन. म्हणून म्हणावे असे वाटते, अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे, अरे मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्यांची जात आहे. शब्दांमध्ये गोडवा आमच्या, रक्तामध्ये इमानदारी, महाराष्ट्रासमोर भगव्याची शान आहे, अरे मोडेल पण वाकणार नाही, ही मराठ्यांची जात आहे. जिजाऊंच्या लेकी आम्ही आमचा मराठा मुळा मान, डोक्यावरती भगवा आमच्या कपाळी चंद्रकोराची शान. जाता जाता एवढेच सांगेल, आता अंधार पडला एक दिवा पाहिजे, या महाराष्ट्राला जिजाऊंच्या विचारात शिवबा पाहिजे. काही दिवसांनी जिजाऊ हे जग सोडून गेल्या. डबडबत्या अश्रूंनीश महाराष्ट्र सारा उभा. जिजाऊ एकदा तरी डोळे उघडून बघा, काय केले गुन्हा आम्ही, कशाची दिली सजा. जिजाऊ एकदा तरी डोळे उघडून बघा, काय केले गुन्हा आम्ही, कशाची दिली सजा. बुद्धिबळाच्या पटावरती माझ्या जिजाऊच झाल्या वजा, बुद्धिबळाच्या पटावरती माझ्या जिजाऊच झाल्या वजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.